नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना रक्षाबंधन ह्या सणाच्या बघा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी रांगोळ काढली बघा, इथं कलर नाही तर म्हणून ऍडजस्टमेंट केली आहे. गुलाला तर रांगोळ टाकली आणि गुलाबी केली. कशी दिसते सांगा कमेंट मध्ये. चांगली येते का हो मला?
ये लगा बरं के का आता
बर की नाही, पण अडाणी आहे.
आता काय ते संसार सोचली की
अहो बरं अडाणी आहे वा.
अडाणी असलं म्हणून काय झालं? अडाणीच माणसं इतिहास घडवते ती.
गावठे.
ए गार आपला ते अयो त्यातलं फडक्याला पुसून ये जा.
काल भाषणात परवा दिवशी म्हणत ना, शिकलेली माणसं हात धुवून ही धुवून ही करते, अडाणी माणसं वाटावाट खाती, मग ताकदवान असते ती. तसं तुझं काम आहे, तू शिकलेली का झाली तुझं हाडपोळी.
तर झालं. देतो तेलाची किटली राहतो सांची बाई.
पोरं कशी बसली टका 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 टका.
मी पोळ्या लाटाय मांडलं या. आज रक्षाबंधन आहे म्हणून बघा किलोभर डाळ घातली, किलोभर समजा झालंय वाटून कुटून, फक्त पोळ्या लाटायच्या आणि पोळ्या लाटल्यानंतर भजी पापड नंतर शेवट करते. यायचे ते या बरेच जण आज दिसतेली व्हिडिओ मध्ये कोण कोण येते ते कोण कोण नाही ते. तिथले उदबत्ते किती देवारे.
उदबत्ती ते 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 हे
आमटी झाले, भात झालाय, गुळवणी झालंय.
आमटे कशात आहे?
नाही इथं बघूलेत बघा. अगं ते हा ते अलीकडे
लगा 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 काय कटाळा आहे र.
आमटी करून ठेवली.
बघा मित्रांनो, <clears throat> तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता कट येत नाही.
पलीकड तिकडं भात आहे गुळवणी.
बघा या आपल्या मसाल्याचीच भाजी आहे, कसा कट आलाय सांगा.
कोण म्हणतं कट येत नाही?
एक जा एका ताईनं मला व्हॉट्सअपला टाकलं होतं, दादा मी करायला चुकली का मसाल्याचा कट येत नाही, काय भानगड आहे? मी म्हणलं असं असं टाका. मग मी त्यांना सांगितलं.
करायला कसं पण चुकू द्या, कट येतोच भाजीचा. पाण्यात तुम्ही आता उकळत्या पाण्यात जर तुम्ही आपलं तिखट टाकलं तर त्या पाण्याला सुद्धा नंतर कट येणार.
हम्म.
स्थिर झाल्यानंतर बघायचं.
तर आज बघा कसा कट आलाय बघा, नजर लागायचो का कट आलाय का नाही? भाजी एक नंबर.
काय आपण काय मॉडर्न बिडियन पद्धतीने करत नाही, साध्या पद्धतीनेच करत असतो.
नादच करायचं नाही भाजीचा.
वास कसला भारी येतोय.
हा का? अहो काडेपीठ आहे का हो खिडकीत? खिडकीत काडेपीठ आहे.
हाय
घेच घेते. काडेपेठ आहे द्यायची किंवा हाय म्हणून नुसती सांगतायस.
मागितली का? मागितली तर दिल ना.
इथं पण होती, इथं पण होती, तिथं ठेवली होती मी.
हा
तो अजून कुठली आणलीच?
ठेवू इथंच.
कुठून आणली तू? कुठून आणलीस?
मी तिथे ठेवले होते.
कुठं?
तिथनं का कुणाची घेऊन आलीस बाया?
ए ते त्यांची आहे ती, त्यांची आई तुझ्यापासून आणली येतात ना?
हा चुलीच्या वरची आणली असेल त्यांची.
कसं ठेवत होतं कालाव कर लागून
लवकर आली बस बघितलं म्हणजे चुलती तुझी कालवा करत.
पोरगी.
पप्पा, माझे पप्पा दात घेतले हे असले.
हो, कोणी घेतली? काय घेतली? राखी वे
तुला नवीन आणायची.
तुला नवीन आणू.
पुन्हा गटका बारा आणि त्या बापूला राख्या बांधायच्या बघा, राख्या आणल्या त्या वर तिथं. काय भाव हाय असू द्या, एकामेकीला बांधायची असते बहिणी बहिणी बांधायला.
पुढा ठेवू दे तिकडं.
पुढा ठेवते तू तिथं होता तिथं.
अजून दोन.
आणि मित्रांनो माझ्या नवऱ्याला जरा तुम्ही डोक्यात घाला, तुळशी बिरदावला नाही. मी वास सुख शांती झाल्यापासून त्यांच्या मागं लागले रानात. इकडं किती पैसे जाते तर मग त्याला तुळशी बिरदावून जाऊ दे दोन तीन हजार म्हणलं.
मला एक आता एक मला नेऊन बाजारात पडत तर
हा खाया प्यायला कमी करताय का? खातायच की.
मग खाया पियाला का कमी का आणा येईल पुन्हा बा.
एखादी गोष्ट कमी खायची आणायचं
तुला सगळं जागच्या जागे तुम्हाला पाहिजे, कुठं आणायचं?
सगळं राहू दे. ज्ञान पोरगी वास
आता गाडी टायर खराब झाली, आता त्याला मुलकाच पैसे लागतील. तुला सोपंच वाटतंय घर चालवायचं है ना?
नाही सोपं लय अवघड आहे. हाय पण त्यातनंच करावं वाटतंय मला ना. घ्या
माझ्या हाता बघा मेहंदी.
बाटली तर माणसाला काय भरलंय इथं गोमित्र भरलंय बघा देशी गाईचं. भावानं आवडलानी फोन केलता, ते आता गावाकडे इथं येऊन गावाकडे जाणार तिसऱ्या सोमवारा तिथे यात्रा असते मोठी, त्यामुळं ते गवतर घरात तिथं टाकायला मग मागितलं होतं.
उद्या जायचे समोर परवा दिवशी
परवा दिवशी उद्या जाणार आहे ती, आज येणार आहे तिथं. अगं त्यात शेंगदाण्याचा कुठं आहे ठेवला का तिथं?
ठेव डबा सांडशील.
पप्पा इथं गोंधळ कल्याण दिसतंय ना, किती भारी.
धरा इकडे पाया पडते.
दाखव. ते गोंधळ कसलं.
आजो जरा काय म्हणली आजी? सीता सावित्री व्हा चुड्या जोड्याना सहज राज करा, म्हणजे जोडीनं म्हणती.
पाणी कुठंतरी एका बाजूला होत जावा.
होय होय तुडवलेलं नाही होत.
झाडाला होतं जाऊ आंब्या.
तुळशी म्या दोन तीन बऱ्या बारक्या बारडीत लावल्या बघा, आणि ते आणू काय राखच नाही.
आणून बापू
आ
आणून बापू राखत नाही
हा बारकी आहे ती.
देतो एवढं पाणी साईडला तिथं ते आपलं फाउंडेशन आहे का, खेळपाट आहे दगडाचं, तिथं टाक, तिथं कोण जात नाही.
हम्म.
झाडाला होता घे.
नको झाडाच्या बुडात मी तुडवत जाते तिकडे तिकडे.
ती कापड इथं टाकते त्याच्यात.
हम्म ही रांगोळ्या देवाचीच आहे का, मग ही बी तुडवायची नाही.
झाडाच्या बुडात आंब्याच्या बुडाला होता.
पडल हे साखर ठेवायची राहिली मी.
अजून पोळ्या व्हायला असतील.
पोळ्या पुन्हा पोळ्या झाल्यावर नाही ठेवायचं, पोळ्या तर पोळ्या साखर जाते.
आज गॅस खाली घेतला का?
घेतला खाली, आता पोळ्या लाटायच्या ते आजी म्हटली मी गोंड भरून देते.
हात लावावा लागतो त्याला, एक एका हाताने ठेवून निवड, असा हात धरायचा आणि निवड ठेवायचा.
असं होय.
हा.
तर आता करू का पोळ्या?
हा, करा करा लाटा. उंड करून देते लाटा.
लाटून घेते बघा आता पोळ्या.
तुमचा निवड दिले म्हणून.
आणलं मम्मी बघून दे इकडे.
आणि लाटते त्या पाट्यात ठेवू. इकडे माझ्या हातावर पाणी होत कुकर वत अगं वर नवत की.
अजून मग तू
राहू दे राहू दे, मी धुती पुन्हा. तुला धोका म्हणायला लागली आजी बाहेर.
मिठाई गोळा केल्या का आका?
होय होय, दिलं कोमट पाणी करून तिला.
तू ग
नाही, मला नाही होत काय.
होत काय नाही आता तू पण पडणार. एक पडले म्हणले तू पण पडणार आता.
लादा बघा कसा मारलाय मी, माणसं यायच्या ती म्हणून. देवच तीनदा बघाय जाताय व.
मग कसं कसं केलंय बघा नको. मग अंको बरं आहे ओके मध्ये.
काय नाही.
<laughs> अँटी अंक्यो.